Hey everyone, welcome to my channel EasyWaliCooking And Vlog. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये. अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असेल आपला मुंबई ते शिर्डी हा प्रवास व्हाया samruddhi mahamarg. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर जाऊन नक्की बघा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या व्हिडिओमध्ये मुंबई ते शिर्डी प्रवासाची संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. आता आपला प्रवास सुरू होणार आहे शिर्डी ते शेगाव. साईबाबांचं दर्शन घेऊन आम्ही निघालो पुढे शेगावसाठी. शिर्डीपासून नऊ किलोमीटरवर असलेल्या कोपरगाव इंटरचेंजपासून आपण समृद्धी महामार्गाला जॉईंट होणार आहोत. इथे सुद्धा टोल बूथवर आपल्या गाडीची एंट्री होईल आणि जेव्हा आपण शेगावसाठी मेहकरवरून एक्झिट घेऊ तिथे आपला टोल कट होईल. तो टोल किती असेल ते मी पुढे सांगेनच. इथे तुम्ही बघू शकता टाकाऊ वस्तूंपासून असे छान स्ट्रक्चर बनवलेले आहेत. शिर्डी ते शेगाव सुमारे तीनशे सदतीस किलोमीटरचं अंतर आहे. त्याचपैकी सुमारे दोनशे एकोणसाठ किलोमीटरचा प्रवास आपण समृद्धी महामार्गाने करणार आहोत. इथे जवळपास शेगावपर्यंत एकशे वीसची स्पीड लिमिट आहे. मंडळी, तुम्हाला या महामार्गाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे मुंबई नागपूर samruddhi mahamarg हा दहा प्रमुख जिल्ह्यांमधून थेट आणि चौदा जिल्ह्यांमधून अप्रत्यक्षपणे कनेक्ट करेल. त्यापैकी दहा प्रमुख जिल्हे हे ठाणे, अहिल्यानगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, वाशिम, अमरावती, वर्धा आणि नागपूर हे आहेत. शिर्डी ते शेगाव या प्रवासादरम्यान या महामार्गावर नियोजित अंतरावर रेस्ट एरियाज आहेत, जिथे तुम्हाला वॉशरूम आणि जेवणाची उत्तम व्यवस्था आहे. तर काही रेस्ट एरियाजमध्ये पेट्रोल पंप हे अंडर कन्स्ट्रक्शन आहेत, जे पुढे जाऊन चालू होतील. या प्रवासादरम्यान सुंदर असे ब्रिज बांधलेले पाहायला मिळतात. तसेच आपत्कालीन परिस्थितीमध्ये ॲम्ब्युलन्सची सुविधा देखील उपलब्ध करून दिलेली आहे.
मंडळी, तुम्ही माझे कोकण सिरीजचे व्लॉग्स बघितले की नाही? मुंबई ते मालवण या सिरीजचे सहा एपिसोड चॅनलवर अपलोड केलेले आहेत. नसतील पाहिले तर जाऊन नक्की बघा, पण अगोदर हा व्लॉग संपूर्ण बघा. त्या व्लॉग्समध्ये सुद्धा जमेल तितकी माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुमचा अभिप्राय मला नक्की कळवा. महामार्गावर विविध ठिकाणी एक्झिट पॉइंट्स आहेत, ज्याद्वारे प्रवासी जवळच्या शहरांमध्ये किंवा गावांमध्ये ये जा करू शकतात. हे एक्झिट पॉइंट स्पष्टपणे दर्शविलेले आहेत आणि त्यांची माहिती महामार्गावरील साईनबोर्ड्सवर उपलब्ध आहे. शिर्डी ते शेगाव या प्रवासादरम्यान आपल्याला वैजापूर, लासूर, पिंपळगाव, हडस, वेरूळ, मालीवाडा, छत्रपती संभाजीनगर, अजंठा, एलोरा, शेंद्रा M I D C, Jalna, सिंदखेडचा राजा, दुसरबीद आणि मेहकर हे एक्झिट पॉइंट्स लागतात. या प्रवासादरम्यान पेट्रोल पंपवर पेट्रोल डिझेल तर उपलब्ध आहे, पण इथेही सी एन जी पंप उपलब्ध नाही. शिर्डीमध्ये तुम्हाला सी एन जीची सुविधा उपलब्ध आहे. इथे एक सांगावंसं वाटतं की सिंदखेड हे आपल्या राजमाता जिजाऊंचं जन्मस्थान. आज बारा जानेवारी, राजमाता जिजाऊंची जयंती, त्यानिमित्त आऊसाहेबांना मानाचा मुजरा. इथे साईन बोर्ड दाखवतंय की वीस किलोमीटरवर मेहकर एक्झिट आहे. शेगावला जाण्यासाठी आपल्याला मेहकरवरून एक्झिट घ्यायची आहे. मेहकर इंटरचेंजवरून शेगावसाठी एक्झिट घेताना चारशे अठरा रुपये टोल चार्जेस आहेत. मेहकरवरून एक्झिट घेतल्यानंतर शेगाव पंच्याऐंशी किलोमीटरवर आहे. तर मंडळी, सुमारे तीनशे सदतीस किलोमीटरचा प्रवास करून आपण पोहोचलेलो आहोत शेगाव सिटीमध्ये. या शहरात प्रवेश करताच इथली स्वच्छता आणि टापटीपणा नजरेत भरतो. शेगावमध्ये आम्ही हॉटेल साई गजाननमध्ये स्टे केला. इथले रूम नीट अँड क्लीन आहेतच, पण इथलं जेवणही अगदी रुचकर आहे. फ्रेश होऊन आम्ही आलो संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी. तुमच्याकडे जर फोर व्हीलर असेल तर इथे फ्री पार्किंगची सुविधा उपलब्ध आहे. इथला पार्किंग एरिया देखील अत्यंत आधुनिकरित्या तयार केलेला आहे. पार्किंग एरिया अत्यंत प्रशस्त आहे आणि स्वच्छतापूर्ण आहे.
गाडी पार्क करून आम्ही निघालो मंदिराच्या दिशेने. शेगाव हे महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील एक पवित्र तीर्थक्षेत्र आहे. गजानन महाराजांच्या वास्तव्यामुळे हे ठिकाण भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या मंदिरात पोहोचताच भक्ती, शांतता आणि सौंदर्य यांचा अनोखा संगम पाहायला मिळतो. तसेच मंदिर परिसरात स्वच्छता, शिस्त आणि भक्तिमय वातावरणामुळे मन अधिक प्रसन्न होऊन जातं. आत प्रवेश करताच भक्तांसाठी मोफत चप्पल स्टँडची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच मंदिर परिसरात एक भक्तनिवास आहे. त्याचप्रमाणे मंदिरापासून काही अंतरावर देखील भक्तनिवास बांधलेले आहेत. जर तुम्ही बाय ट्रेन येत असाल तर शेगाव स्टेशनपासून भक्तनिवास ते मंदिर इथे येण्यासाठी निशुल्क बस सेवा उपलब्ध आहे. आम्ही मंदिरात पोहोचलो तेव्हा बऱ्यापैकी गर्दी होती. गजानन महाराज हे एक महान संत असून भक्तांचा ओढा त्यांच्याकडे अधिक असतो. मंदिराचं बांधकाम अत्यंत सुंदर आहे. गर्दी जरी असली तरी अगदी नियोजित पद्धतीने भक्तांना श्रींच्या दरबारात सोडलं जातं. मंदिरासोबतच मंदिराच्या आसपासचा परिसर देखील अगदी सुंदर आहे. मंदिरातच एक प्रसादालय आहे, ज्याची वेळ सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आहे. आम्ही उशिरा पोहोचलो त्यामुळे आम्हाला काही महाप्रसादाचा लाभ घेता आलाच नाही. मघाशी सांगितल्याप्रमाणे मंदिराजवळ भक्तनिवास आहेच, पण आनंदविहार आणि विसावा भक्तनिवास मंदिरापासून दीड ते दोन किलोमीटरवर आहे. भक्तनिवासमध्ये A C non A C rooms available आहेत आणि तिथून मंदिरात येण्या जाण्यासाठी निशुल्क बस सेवा उपलब्ध आहे. बस सेवा सकाळी सहा वाजल्यापासून सुरू होते. मंदिराबाबत बोलायचं झालं तर मंदिर पहाटे पाच वाजता काकड आरतीनंतर दर्शनासाठी खुले होते. तर मंडळी, व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपला पुढचा व्लॉग असणार आहे शेगावमधील सिद्धपीठ महालक्ष्मी मंदिराचा. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.